नमस्कार मित्रांनो, आजपासून आधार कार्डवरती तीन नियम लागू झाले आहेत. हे नियम अन्यथा पाळले नाही तर कारवाई होऊ शकते. पाच वर्षाची जेल व वीस हजार रुपये दंड होणार आहे. ही मोदींची घोषणा. संपूर्ण देशभरामध्ये आजपासून आधार कार्डवरती नियम लागू झाले आहेत. हे नियम तुम्हाला पाळावेच लागणार आहे, नाहीतर तुमच्यावर कारवाई होऊन पाच वर्ष जेल होऊन वरून तुमच्याकडे कडून वीस हजार रुपये दंड वसूल केला जाऊ शकतो. हे तीन नियम आजपासून संपूर्ण देशभरामध्ये लागू होत आहे. त्यामुळे सर्वांचे कोणत्या ल आहेत नियम बघा, तर लक्ष देऊन बघा. आधार कार्डवर या वर्षामध्ये पहिल्यांदाच बदल करण्यात आले आहे. त्यामुळे आजपासून आधार कार्डच्या बाबतीत लागू झाले आहेत तीन महत्त्वाचे नियम. या नियमाचे पालन करणाऱ्या लोकांच्या आधार कार्डची सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. एकशे चाळीस कोटी जनतेला आता मोठा धक्का बसणार आहे. मग आता यामध्ये पेन्शनधारक असतील, लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा देशातील कोणत्याही बँकेत तुमचं जर खातं असेल आणि तुम्ही तुमच्या बँकेला तुमचा आधार कार्ड जो नंबर आहे तो नंबर लिंक केला असेल तर तुम्हाला मोठी अडचणीचा सामना करावा लागू शकतो. कारण आधार कार्ड हे बँकेला लिंक असतं, त्यामुळे प्रत्येक योजनेचे पैसे तसेच पेन्शनधारक असतील किंवा शेतकरी असतील, प्रत्येकाचे पैसे हे बँकेतच असतात. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघा की आधार कार्डच्या बाबतीत कोणते नियम लागू करण्यात आले आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीकडे आधार कार्ड हे असतेच, तुमच्याकडे पण आधार कार्ड असेल. आता तुम्हाला आता सावधान व्हायचं आहे आणि या तीन नियमाचे तुम्हाला पालन नक्की करायचं आहे, अन्यथा तुमच्यावर कारवाई होऊन तुम्हाला वरून वीस हजार रुपयाचा दंड होणार आहे, पाच वर्षाची जेल पण होऊ शकते. मग आता आधार कार्डवरती कोणते तीन नियम लागू झाले आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता आम्ही जे तीन नियम सांगणार आहे त्याचे पालन नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे दरवर्षी सरकार काही ना काही बदल करत असते. तशाच प्रकारचे बदल आता या वर्षात आधार कार्ड धारकांना लागू केले आहेत. आपल्याजवळ असलेले आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, त्याविषयी कोणतेही काम होत नाही. तुम्हाला माहीत असेल तर असेल, तहसीलदार कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बँकेतील कामे सर्व कुठे गेली केली तर तुम्हाला आधार कार्ड हे पहिल्यांदा विचारतो. त्यामुळे आधार कार्डवरील तीन नियम समजून घ्या. तुम्ही जर कोणत्याही सरकारी बँकेत पेन्शन घेत असाल आणि तुम्ही जर आधार कार्डवरील तीन नियम पाळले तर तुमची पेन्शन बँकेत देण्यापूर्वी इथून पुढे अडचण येऊ शकते.
तसेच तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे घेत असाल तर तुमचा हप्ता येण्यामध्ये अडचण येऊ शकते. तसेच तुम्ही शेतकरी असाल तर पी एम किसान योजनेचा हप्ता येण्यामध्ये अडचण येऊ शकते. तसेच तुमच्या देशातील कोणतेही बँकेत जर खाते असेल, म्हणजे बँकेकडून असेल आणि तुमच्या बँक खात्यात येथील तुम्हाला आधार कार्ड नंबर लिंक केलेला असेल तरी देखील तुम्हाला खूप मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे सरकारने लावलेले तीन आधार कार्डवरचे नियम नक्की पाळायचे आहे. बघा मित्रांनो, आधार कार्ड हे प्रत्येक कामासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे तुमच्यासाठी जर तुमच्याकडे नसेल तर कोणतेही काम तुमचं होऊ शकत नाही. आता सरकारच्या डोळ्यासमोर ज्या आधार कार्डाच्या बाबतीत अनेक गोष्टी उघडीत येत आहे, जसे की काही दिवसापासून आधार कार्डमध्ये होणाऱ्या फसवणुकीच्या घटना समोर येत आहेत. आपण आधार कार्ड बऱ्याच ठिकाणी देतो, परंतु आता अनेक लोक त्याच ठिकाणी गैरवापर करताना सरकारच्या निदर्शनास आलं आहे. अनेक ठिकाणी आधार कार्ड वापरून एखाद्याच्या नावावर कर्ज घेतल्याची घटना सुद्धा आता समोर आली आहे. तसेच आधार कार्ड वापरून पैसे उकळण्याच्या घटना पण आता सरकारच्या डोळ्यासमोर आल्या आहेत. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदाच आधार कार्डवर तीन नियम लावण्यात आले आहे, जसं सर्वांनी बघण्यात आता बंधनकारक आहे. कारण तुमच्या बँकेच्या खात्याला तुमचा आधार कार्ड नंबर लिंक असतो, त्यामुळे कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे असतील, पेन्शनधारक असतील किंवा कोणतेही काम तुमचं होऊ शकणार नाही. त्यामुळे सर्वांनी हे तीन नियम लक्षात ठेवायचे आहे. बघा मित्रांनो, आपल्याला बोटाचे ठसे म्हणजेच बायोमेट्रिक्स आपण वापरून अनेकदा बऱ्याच जणांची फसवणूक आता होऊ लागली आहे. हे फसवणारे लोक आता फसवणूक करताना की तुमच्या बँकेतील पैसे काढून घेतात. आता तुमच्या मोबाईलवर ओ टी पी देखील येत नाही. त्यामुळे हे नियम जर तुम्ही लक्षपूर्वक बघितले नाही तर कदाचित तुमच्या बँकेच्या खात्याला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे बँकेतील पैसे काढता पण येणार नाही आणि भरता पण येणार नाही. तसेच कोणत्याही योजनेचा जर तुम्ही लाभ जर घेत असाल तर तो सुद्धा मिळणार नाही. तसेच मित्रांनो, पेन्शन पण बँकेत येण्यासाठी या आधार कार्डचे नियम पाहि पाहिल्या तर तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. अनेक अडचणींना तुम्हाला सामना करावा लागतो. त्यामुळे बघा, आता आधार कार्डवर लागू केले आहेत हे तीन नियम, सर्वांनी लक्षात देऊन बघा. आता पुढे तुम्हाला तीन नियम सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही घेत असणाऱ्या योजनेचा लाभ देखील हेच नियम न पाळल्यास बंद होऊ शकतो. व्हिडिओमध्ये आधार कार्डच्या संदर्भात बदललेले तीन नियम आम्ही सांगणार आहे. तसेच आधार कार्ड जी संस्था आहे U I D I G ज्याच्यामार्फत सरकून भारतीय आधार कार्ड दिलं जातं, तर ज्याच्यामार्फतून एक तातडीची सूचना देण्यात आली आहे. जर तुमच्या आधार कार्ड दहा वर्षापासून तुम्ही वापरत असाल, म्हणजे दहा वर्षापासून दहा वर्षाच्या आधी जर तुमचं आधार कार्ड जर तुम्ही काढलं असेल तर तुमच्याकडे साठी देखील ही तीन महत्त्वाचे नियम आहेत. यामध्ये आता तुम्ही जर हे काम केलं नाही, तीन नियम तुम्ही पाळले नाही तर तुमच्या आधार कार्डवर इथून पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. आधार कार्डवर जेवढे पण कोणते काम असेल, बँकेचे व्यवहार असतील, बँकेमध्ये येणाऱ्या योजनेचे पैसे घेत असाल किंवा कोणत्याही बँकेचे तुम्ही खाते असाल तर तुमच्या बँकेमध्ये आता इथून पुढे तुम्हाला अडचण येऊ शकते. तुमच्या आधार कार्डवर किंबहुना बंद होण्याची शक्यता असू शकते. जर हे काम केले नाही तर आधार कार्ड बंद होऊ शकते. मग आता आधार कार्ड बंद झाले म्हटल्यावर ते आधार कार्ड बँकेला लिंक असते, तर मग तुमचे बँक खाते पण बंद होऊ शकते. मग तुम्ही बँकेचे कोणतेही व्यवहार करू शकणार नाही, तसेच कोणत्याही योजनेचे पैसे किंवा पेन्शन तुमच्या बँकेत येऊ शकणार नाही. त्यामुळे तीन नियम लावण्यात आले आहे. सर्वांनी लक्ष देऊन बघा मित्रांनो. यामध्ये आता तुम्हाला सविस्तर आपण जाणून घेऊया की आता तीन नियम कोणते आहेत, ते आधार कार्डच्या संदर्भात महत्त्वाचे सरकारला तीन नियम कोणते लागू केले आहेत की तुम्हाला तर कोणती यामध्ये काळजी घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्डाच्या माध्यमातून तुमची फसवणूक टाळण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्या माध्यमातून तुमची फसवणूक आता इथून पुढे कधीच होणार नाही. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक बघा. अतिशय महत्त्वाची माहिती दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यासाठी आली आहे. सर्वांनी याचे पालन करायचे आहे. आजपासून आधार कार्डचे तीन दिवस नियम बदलले आहेत. केंद्र सरकारने आधार कार्डची सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आधार कार्डवर लागू केलेले तीन नवीन नियम जे बदलले आहेत त्याची माहिती जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला आधार कार्डवर सुरू असलेल्या योजनेचा आधार कार्डवर तुम्ही घेतलेले डॉक्युमेंट्स किंवा आधार कार्ड लिंक असलेल्या बँक कदाचित या त्याच्यामध्ये तुम्हाला इथून पुढे प्रॉब्लेम्स येऊ शकतात. होणाऱ्या ज्या फसवणूक आहेत त्यापासून वाचवण्याची एक सोपी टीप देखील आहे. आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ज्या ज्या माध्यमातून तुमची इथून पुढे काहीही कधीही फसवणूक होणार नाही. त्यामुळे तुमच्या आधार कार्ड जर फसवणूक इथून पुढे होत असेल तर तीसुद्धा वाचणार आहे आणि ती नियम कोणते असणार आहे सर्वांनी बघा, सर्वांनी लक्ष देऊन बघा. ऐका आता सगळ्यांनी पहिला जो नियम आहे तो आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर लगेचच केंद्र शासन निर्णय आपल्याला एक अशी महत्त्वाची तातडीची सूचना दिली आहे की कोणतीही सूचना आहेत की अशा लोकांसाठी की ज्यांनी आधार कार्ड काढून दहा वर्षापेक्षा जास्त कालावधीत झाले आहे, अशा लोकांसाठी फार तातडीची महत्त्वाची सूचना आहे की आता हे जर काम तुम्ही नाही केले तर कदाचित आधार कार्डवर सुरू असलेल्या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या बँकेमध्ये पेन्शन येण्यास अडचण येऊ शकते. नवीन वर्ष होताच हे त्यांनी सरकारने लावले आहे. कोणते असणार आहे सर्वांनी लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
तुम्हाला सर्व नियमांची माहिती सांगते. आता यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जी सुविधा आधार कार्डवर सुरू होती, त्या माध्यमातूनच सुरू होती, ते बंद होणार आहे. कोणतीही ती सुविधा आहे बघा, ती सुविधा म्हणजे आयकर वितरण तसेच पॅन कार्डचा अर्ज भरण्यासाठी आधार अर्ज नोंदणी क्रमांकाचा यापुढे विचार केला जाणार नाही. पूर्वी आयकर म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरत असताना, त्याचबरोबर पॅन कार्डला अर्ज करताना असताना आधाराचे अर्ज यापुढे विचार केला जाणार नाही. त्यामुळे आयकर अर्ज करताना असताना क्रमांक त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही. याचा पण आता आजपासून हा नियम लागू होतोय की ज्यामध्ये केंद्र सरकारने सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आधार कार्डचा हा नियम तुम्हाला सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. हा झाला पहिला नियम मित्रांनो. अजून दोन नियम महत्त्वाचे आहे. शेवटचे नियम सर्व बँकेच्या खातेधारकांसाठी आहे. तुमच्या देशातील कोणतेही असेल तर तुम्हाला हे नियम महत्त्वाचे आहे. तर हे नियम तुम्हाला शेवटी सांगते, तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या बँकेत हे जर नियम नाही पाळले तर हे पैसे येण्यासाठी अडचण होऊ शकते. लाडकी बहीण असतील तर तुमच्या योजनामध्ये पैसे येण्यास अडचण येऊ शकते, पेन्शन घेण्यास सुद्धा अडचण येऊ शकते. बघा, आता या पहिल्या नियमामध्ये आधी काय व्हायचं, बऱ्याच गोष्टींना आधार अर्जाची नोंदणी नंबर दिला तरीही चालून जायचं, पण त्यामध्ये सरकारला आता असं लक्षात आलंय की एक क्रमांकावर जास्त पॅन कार्ड तयार व्हायला लागले आहे. एका व्यक्तीकडे चार पाच पॅन कार्ड आहे, काही ठिकाणी सापडले आहेत बघा. आता आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे दोन्ही पण बँकेला लिंक असते, त्यामुळे पॅन कार्डचा गैरवापर पाहण्यासाठी थांबवण्यासाठी आणि अर्ध आधार कार्डचा गैरवापर थांबवण्यासाठी हा केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. कारण की पॅन कार्ड हे देखील महत्त्वाचे दस्तऐवज आहे. त्यामुळे आधार कार्डला जो नंबर आहे तो बारा अंकी नंबर असतो, तुम्हाला पण माहीत आहे. आता हा ग्राह्य धरला जाणार नाही. आता पहिला जो नियम तुम्हाला समजला असेल की आधार कार्डचा नंबर, पॅन कार्डचा नंबर याबाबत पहिला नियम आहे. त्यानंतर दुसरा नियम आहे आणि तिसरा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचे नियम आहेत, लक्ष ठेवून बघा. आता या नियमामध्ये सगळ्यात मोठा जो फटका आहे की जो प्रॉब्लेम आहे तर तो दहा वर्ष पूर्ण झालेला आहे, आधार कार्ड धारकांना लागू होत आहे. जर तुम्ही आधार कार्ड काढून दहा वर्ष झाले असतील तर तुमच्याकडे एक गोष्ट करून गरजेचं आहे. यामध्ये आधार कार्डवर तुमचं नाव, जन्मतारीख किंवा कुठलीही गोष्ट जर बदलायची असतील तर त्या संदर्भात देखील एक नियम लागू झाला आहे. आता जर तुमची जन्मतारीख इथून पुढे चुकीची नोंदवली गेली तर तुम्हाला चेंज करण्याचा, अपडेट करण्याच्या बाब बाबतीत खूप मोठा बदल झाला आहे, तो सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आता आजपासून आधार कार्डमध्ये नाव, जन्मतारीख हे दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला जन्म प्रमाणपत्र किंवा तुमच्या हायस्कूलचे प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक असेल. यापूर्वी प्रक्रिया जी होती ती पूर्ण करता येत होती, पण यासाठी आता कठोर नियम लागू केले आहे. आता तुम्हाला जन्मतारीख जरी बदलता येत असेल तर तुम्हाला जन्म दाखला किंवा घेत देणं गरजेचं आहे. जर ते उपलब्ध नसेल तर तुमच्यासाठी जर आता उपलब्ध तुमच्याकडे नसेल तर संबंधित आधारित अधिकाऱ्याकडून चौकशी करून एम बी एस डॉक्टर सत्यापित पत्र त्या ठिकाणी किंवा आमदार, खासदार किंवा राज्यपदरी अधिकाऱ्यांचे स्थापित पत्र सादर करण्यासाठी तुमच्यासाठी बंधनकारक असेल. त्यानंतर पुढचा नियम, आधार कार्ड व काढून दहा वर्ष झाले असेल तर अशा लोकांसाठी एक तातडीची सूचना आहे की जाणून घेतल्यानंतर आपण लगेच तिसरा नियम जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर लगेच आधार कार्डाच्या माध्यमातून ज्या फसवणूक झाल्या आहेत त्या लोकांच्या त्या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी फसवणुका होत असे आहेत तर ते थांबवण्यासाठी आधार कार्डसाठी एक सोपी टिप्स देखील आहे. मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी स्टेट बँक ऑफ इंडियाने सर्वांसाठी सांगितले आहे. सर्वांनी लक्षात देऊन व्हिडिओ बघायचा आहे. अतिशय महत्त्वाचा नियम आहे. आता ज्या लोकांनी आधार कार्ड काढून दहा वर्षे झाले आहेत त्यांच्यासाठी तातडीची सूचना आली आहे की त्यांनी काय करायचं आहे की त्यांनी आपल्या आधारामध्ये लॉग इन करून किंवा आधाराचे जे काही केंद्र आहे त्याची फॅसिलिटी केंद्र आहे ते जाऊन त्या ठिकाणी फोटो आणि त्यांचे ॲड्रेस आहेत तर ते पत्ता किंवा सर्वच्या सर्व तुम्हाला अपडेट करायचं आहे दरमहा दहा वर्षांनी. आता तुम्हाला म्हणाल की यासाठी चार्ज लागतील का, तर यासाठी कोणतेही रुपयाचे सुद्धा खर्चाची गरज नाही. दर दहा वर्षांनी तुमचा ॲड्रेस, तुमचा फोटो जे काही असेल ते अपडेट करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला बँकेमध्ये तुमचे पैसे येतील, योजनेचे पैसे येतील, तुम्हाला कोणतेही दंड लागणार नाही. खूप गरजेचं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आता फसवणूक जी काही असेल ते तुम्हाला आता आधार कार्डच्या बाबतीत फसवणूक होते त्या संदर्भात तुम्ही वाचू शकणार आहात का बघा काय झाले, तुम्हाला महत्त्वाची टिप सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे, लक्ष देऊन बघा. आधार कार्डाच्या बाब माध्यमातून खूप मोठ्यापासून एक आता होत आहे, तर त्या फसवणूक होऊ नये म्हणून काय करायचं आहे बघा. आधार कार्डाच्या वेबसाईटला जाऊन एक काम तुम्हाला करायचं आहे. तर तुमचे कार्डाच्या वेबसाईटला जाऊन एक काम तुम्हाला करायचं आहे, ते म्हणजे तुमचे बायोमेट्रिक जे आहे ते तुम्हाला लॉक करायचं आहे. गुगलवर त्यासाठी आधार सर्च करा, तिथे तुमचा आधार कार्ड नंबर टाकून त्या ठिकाणी लॉग इन करून घ्या. कारण की बायोमेट्रिक जर ऑन असेल की कदाचित तुमचा बोर्ड जर एखाद्या मशिनरी लावून तुमची फसवणूक कोणी केली तर तुम्हाला ओ टी पी देखील येत नाही, पण तुमच्या खात्याला जेवढे पैसे असतील ते मात्र सगळे उडून जातील, त्यामुळे तुम्हाला ते कळणारसुद्धा नाही. त्यामुळे बायोमेट्रिक लोक त्यांना स्टेट ब बँकेने सांगितलं आहे. खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या बोटाचे ठसे घेऊन देखील कोणीही काही यामध्ये अडचण करू शकणार नाही, त्यामुळे बायोमेट्रिक लॉक करा. तर आता आधार कार्डच्या संदर्भात ही होती महत्त्वाची माहिती. त्यामुळे मित्रांनो, ही कशी वाटली तर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.